Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण असा पदार्थ पाहणार आहोत ज्याला पृथ्वीवरचा अमृत असं म्हणतात. ज्यांना विटामिन बी ट्वेल्वची कमी आहे त्यांच्यासाठी हा विरजण भात गुणकारी आहे. ऊन चांगलंच तापायला लागलेलं आहे. बाहेर पडण्याआधी हा भात खाल्ल्यावर ऊन लागत नाही असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तर चला चमत्कारिक विरजण भात कसा करावा ते पाहूया. त्यासाठी इथे मी भात घेतलेला आहे. तर संध्याकाळी वरण भात लावला होता, त्यामधून थोडासा हा भात उरलेला आहे. याचाच आपण विरजण भात करणार आहोत. हाताने अशा प्रकारे आपण व्यवस्थित मोकळा करून घेऊ. आता भातात आपल्याला दूध इतपत घालायचे आहे की दूध भातात मावेल, म्हणजे भातावर दूध आले पाहिजे. आणि एक चमचा इथे मी घट्ट दही घेतलेला आहे. आता आपल्याला भात, दूध आणि दही सगळं व्यवस्थित अशा प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे. आपल्याला पूर्ण भात बुडेल इतपत यामध्ये दूध घालायचं आहे. याला भातालाच विरजण लावणे असे म्हणतात. चमच्याने जर भात मोकळा होत नसणार तर हाताच्या मदतीने मोकळा करून घ्यावा. भांड्यामध्ये आपल्याला इतकी जागा मोकळी ठेवायची आहे, कारण की भात फुलून थोडासा वर येणार. आता यावरती आपण झाकण ठेवून रात्रभर असंच राहू देऊ. आता सकाळी आपण पाहू. तर मस्त विरजण भात मस्त सेट झालेला आहे. भात मस्त आरपार फुगून फर्मेंट झालेला आहे. भातात जे विरजण लागते ती जी चव आहे ती फक्त दह्याची नाही तर भातासह विरजण भाताची आहे. अशी चव आणि बी ट्वेल्व यात भरपूर प्रमाणात मिळते. आता यामध्ये घालूया थोडीशी साखर. हे दही फारसं काही आंबट नसतं, त्यामुळे साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. थोडंसं सेंधव मीठ घेतलेलं आहे. तुम्ही रेग्युलर टाटा मीठ घेतलं तरी चालेल, पण सेंधव मीठ आरोग्यासाठी खूप छान असतं. आणि पुन्हा आपण विरजण भात, मीठ, साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता भात छान फुलून दुप्पट झालेला आहे आणि सगळं जे दूध आहे ते भाताने ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. आणि आपण जे रात्रभर हा भात ठेवतो, विरजण भात लावतो, त्यामुळे यामध्ये बी ट्वेल्वचं प्रमाण वाढते. आता यावरती आपण घालूया मस्त साजूक तुपाची फोडणी. त्यासाठी मी गॅसवर लोखंडी बुटला तापायला ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम खूप मोठी आहे. गॅसची फ्लेम आपण कमी करू आणि त्यामध्ये घालूया एक चमचा साजूक तूप. तूप छान तापलं आहे, गॅस बंद करूया आणि यामध्ये घालूया आपण जिरे. जिरे छान फुलले आहे, यामध्ये घालूया कढीपत्ता, हिंग घालू आणि इथे मी ह्या दोन लाल मिरच्या घेतलेल्या त्या आपण यामध्ये घालू. तयार फोडणी आपण ह्या भातावरती घालूया.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि फोडणी आपण व्यवस्थित भातामध्ये मिक्स करून घेऊ. तर इथे उन्हाळा स्पेशल विरजण भात बनवून तयार आहे. सकाळी तुम्ही नाश्त्यामध्ये जर हे खाऊन बाहेर निघाले तर असं म्हणतात ऊन बाधत नाही, त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तुम्ही यामध्ये उडीद डाळ आणि चणा डाळची फोडणीसुद्धा देऊ शकतात. काहीही असो, विरजण भात कसाही बनवा, लागतो मात्र एकदम चवदार. उन्हाळ्यात विरजण भात नक्कीच खायला हवा. तर हा औषधी बी ट्वेल्वयुक्त विरजण भात तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.